कोणतंही काम झटपट उरकून घ्यायची आपल्या शरीराला किंवा आपल्या माइंडला एक सवयच लागलेली आहे आणि त्याच्यामुळं आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडं माझ्या क्लिनिकमध्ये जास्तीत जास्त जे पेशंट असतील आणि जे परेशान असतील, जितकं ताबडतोब तुम्ही उपचार करसाल तितकं तुमच्यासाठी ते बरं राहील. कारण की जितकं तुम्ही जास्त वेळ लावसाल तितकं पण आम्हाला उपचार करण्यासाठी थोडंसं म्हणजे कष्ट करावं लागतात. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तसं तुम्ही शीघ्रपतनासाठी तुम्हाला बरीच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, पण आजचा जो आपला व्हिडिओ आहे की शीघ्रपतनावर आजच्या स्थितीमध्ये 21व्या शतकामध्ये सगळ्यात अत्याधुनिक उपचार कोणता आहे आणि कोणता उपचार तुम्ही घ्यायला हवा त्याच्याविषयी आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा म्हणा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, Shigrapatan ही आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन समस्या झालेली आहे. त्यासाठी आपले जे म्हणजे दैनिक दैनिक जीवन आहे, धावपळीचं जीवन आहे किंवा वेळेवर योग्य व्यायाम नाही, आहार नाही आणि जास्त वेळामध्ये काम करतो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला एक Shigrapatan म्हणजे कोणतंही काम झटपट उरकून घ्यायची आपल्या शरीराला किंवा आपल्या माइंडला एक सवयच लागलेली आहे आणि त्याच्यामुळं आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडं माझ्या क्लिनिकमध्ये जास्तीत जास्त जे पेशंट असतील आणि जे परेशान असतील तर ते असतील फक्त शीघ्रपतनामुळं. शीघ्रपतनाची व्याख्या जर तुम्ही बघितलं तर ॲक्च्युली Stamina तुमचा 6 to 7 minute पाहिजे ॲव्हरेज Timing जर मला विचारलं. पण जर त्याच्या अगोदर तुमचं जर वीर्यपतन होत असेल किंवा त्याच्यामुळे तुमची पार्टनर संतुष्ट होत नसेल तर आपण त्याला Shigrapatan असं म्हणतो. Premature ejaculation किंवा Shigrapatan याची ही जी समस्या आहे ही खूप गंभीर समस्या समजून जितकं ताबडतोब तुम्ही उपचार करसाल तितकं तुमच्यासाठी ते बरं राहील. कारण की जितकं तुम्ही जास्त वेळ लावसाल तितकं पण आम्हाला उपचार करण्यासाठी थोडंसं म्हणजे कष्ट करावं लागतात. तर मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये शीघ्रपतनावर सगळ्यात चांगला जो उपचार आहे तो आहे किगल चेअरचा, जे माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिली आहे. ही किगल चेअर काय करते, ज्याप्रमाणे तुम्हाला मी किगल एक्सरसाइजबद्दल तुम्हाला नेहमी ॲडवाईस करत असतो, माझ्या क्लिनिकमध्ये प्रत्येक पेशंटला किगल एक्सरसाइजबद्दल मी तुम्हाला कल्पना देत असतो. तर ती किगल एक्सरसाइज चेअर जी आहे ती तुम्हाला अर्ध्या तासामध्ये 11,700 किगल व्यायाम करून देते. या किगल एक्सरसाइज चेअरमुळं तुमचे जे पेल्विक फ्लोअरचे जे मसल असतात किंवा जे इजॅक्युलेशनसाठी जे होल्डिंग कॅपॅसिटी जी असते ती वाढवून देते आणि त्याच्यामुळं तुम्हाला वीर्यपतन लवकर न होण्यासाठी नक्कीच ही किगल चेअर तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये नक्कीच मदत करू शकते. मित्रांनो, हे तुम्हाला नक्की माहीत आहे की जे लंडन अमेरिकेला जे उपचार चालू आजच्या स्थितीमध्ये घेतात लोक, तेच उपचार मी माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध करून द्यायचा नक्कीच प्रयत्न करत असतो. कारण की मला असं वाटतं की तुम्हाला पण आता औषध गोळ्यावर अवलंबून न राहता किंवा वारंवार औषधी न घेता जर विदाऊट मेडिसिन जर तुम्हाला Shigrapatanaवर जर उपचार पाहिजे असतील तर नक्कीच माझ्या क्लिनिकमध्ये या आणि या किगल चेअरवर अर्धा तास बसा. याचे 12 सिटिंग घेणं अत्यंत गरजेचं असतं. एका सिटिंगचा जो चार्ज असतो तो 5000 रुपीज चार्ज असतो. सुरुवातीला तुम्हाला महाग पण वाटू शकतो, पण याची बेनिफिट जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची औषधी घ्यायची गरजच पडत नाही. तर मित्रांनो, तुम्ही पण जर Shigrapatanaपासून जर त्रस्त असाल नक्कीच माझी अपॉइंटमेंट घेऊन मला भेटा. मी ताबडतोब तुम्हाला चांगल्यात चांगला उपचार द्यायचा प्रयत्न करेल आणि या Shigrapatanaपासून तुमची खात्री दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.